त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत यंदा महिलांची लक्षणीय वाढलेली उपस्थिती पाहायला मिळते आहे. त्यात आणखीन एक महत्त्वाची भर घालत लीलाताई नामदेव कोरडे यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पतीच्या पावलावर पाऊल ठेवून सामाजिक कार्य करताना त्यांनी परिसरातील नागरिकांशी सखोल नातं जपलं आहे. महिलांच्या समस्या, स्थानिकांचे प्रश्न, अडीअडचणी समजून घेत त्यांच्या निवारणासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत आणि याच सामाजिक कार्याच्या बळावर त्यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. अर्ज दाखल करताना लीलाताई कोरडे यांनी भाजप पक्ष आपल्यावर निश्चित विश्वास ठेवेल आणि अधिकृत उमेदवारी देईल असा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच मतदार आपल्या कार्याचा सकारात्मक विचार करून मोठ्या संख्येनं पाठिंबा देतील असा ठाम आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
काय सांगाल, आज आपल्या पत्नीने उमेदवारी अर्ज दाखल केला?
पूर्ण मित्रपरिवार, गल्ली वगैरे आणि जे BJPचे जे कार्यकर्ते आहेत, जे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे, त्यांच्या सहमताने आम्ही आज नगरपालिकेमध्ये.
कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहे ताई? आणि
BJP, Bharatiya Janata party.
आज तुम्ही भारतीय जनता पार्टीचा इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज केला, तुम्हाला पक्ष नक्कीच उमेदवारी देईल का?
हो. हो. हो, 100%.
काय काय समस्या आहे वार्डामध्ये, कशा प्रकारचं?
वार्डामध्ये खूप पाण्याची वगैरे समस्या आहे आणि संडास बाथरूमची पण आहे आमच्या गल्लीमध्ये समस्या आणि ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाकीचं काम करू.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत आहात, कसा पाठिंबा आहे मतदारांचा?
हो, हे बघा, तुम्ही बघू शकता, सर्व पूर्ण गल्लीतले जे आहेत मित्रपरिवार सर्व सोबत आलेले.
नक्कीच विजय होईल का वाटतं तुम्हाला?
100% मित्रपरिवार सोबत असेल तर नक्कीच हो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.